चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी उपवासाची बटाट्याची भाजी. दिसते ना छान? तर चला आपण लगेचच ही बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. येथे मी कुकरमध्ये पाच बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी पाण्यातून अगोदरच स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यामुळे त्याची माती येथे सर्व निघून गेलेली आहे. तसेच यामध्ये बटाटे बुडेल एवढं पाणी घालून घेतल्यानंतर अर्धा चमचा मीठही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे मीठ या पाण्यामध्ये छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. कुकरमध्ये बटाटे दोन शिट्ट्यांमध्ये शिजून तयार होतात. तसेच जोपर्यंत हे बटाटे शिजून तयार होत आहे तोपर्यंत आपण येथे चार हिरव्या मिरच्या, एक मूठभर कोथिंबीर याचं सुक्कं वाटण आपण येथे तयार करून घेतलेलं आहे. सुक्कं वाटणामुळे आपली भाजी ही झटपट तयार होते बरं का. येथे आपले बटाटे शिजून तयार झालेले आहेत. त्याच्यातले येथे मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि जोपर्यंत हे बटाटे आपले येथे थंड होत आहेत तोपर्यंत आपण शेंगदाण्याचा कूट या बटाट्याच्या भाजीसाठी जो लागणार आहे तो तयार करून घेऊया. येथे मी साधारणतः चार मूठभर एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे माझ्या हाताच्या मेजरमेंटने असे मी चार मूठभर शेंगदाणे घेणार आहे बरं का. आता हे शेंगदाणे येथे मी स्वच्छ निवडून घेऊन त्यांना मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेलं आहे. शेंगदाणे स्वच्छ निवडून घेतल्यामुळे ह्याच्यात जो खराब शेंगदाणा असतो तो आपण बाजूला काढून टाकतो, त्यामुळे आपल्या भाजीची चव छान येण्यास मदत होते बरं का. तसेच येथे मी शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. आता हे बटाटे येथे थंड झालेले आहेत. या थंड झालेल्या बटाट्यांचे येथे मी सालटे काढून घेतलेले आहेत. येथे मी सर्व बटाट्यांचे सालटे काढून घेतलेले आहेत. येथे आपले बटाटे आतून गरमच असल्यामुळे मी चाकूच्या साहाय्याने त्यांना येथे छान बारीक चिरून घेतलेलं आहे. येथे बटाट्याच्या भाजीसाठी जसे बटाटे आपल्याला लागणार आहेत तसेच मी येथे त्यांना बारीक चिरून घेतलेलं आहे. येथे कढईमध्ये आता दोन चमचे तेल घालून घेऊन तेल येथे मी छान गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर आपल्याला यामध्ये जे आपण मिरची आणि कोथिंबीरचं वाटण तयार केलं होतं ना, ते यात घालून घेऊन ते या तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये ते छान मिक्स करून घेतल्यामुळे त्याच्या साईडने ते तेल सुद्धा सुटलेलं आपल्याला दिसत आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ सुद्धा मी यात घालून घेतलेलं आहे आणि हे मीठ सुद्धा या वाटणामध्ये छान मिक्स करून घेत आहे. आता जे उकडलेले बटाटे आहेत ते यात घालून घेऊन हे वाटण आणि हे उकडलेले बटाटे छान एकजीव करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. येथे आपल्या बटाट्यांचा कलर आपल्याला बदललेला दिसत आहे, म्हणजेच वाटण आणि बटाटे छान एकजीव झालेले आहेत. आता या भाजीला आपण येथे वाफवून सुद्धा घेणार आहोत. बटाटे उकडून घेतले म्हणजेच आपली येथे बटाट्याची भाजी बनून तयार झाली असा अर्थ होत नाही बरं का. तर आपल्याला आता या बटाट्यांना छान जे आपण जिन्नस ॲड केलेले आहेत यामध्ये ते सर्व एकजीव होण्यासाठी आपल्याला ह्या बटाट्याच्या भाजीला येथे तीन ते चार वेळा छान वाफवून सुद्धा घ्यायचं आहे. येथे आता जो शेंगदाण्याचा कूट आपण तयार केला होता ना, तो आता मी या बटाट्याच्या भाजीमध्ये घालून घेत आहे. बटाटे आणि शेंगदाण्याचा कूट येथे छान मी मिक्स करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जेव्हा आपले बटाटे आणि शेंगदाण्याचा कूट छान एकजीव होईल ना, तेव्हा परत आपल्याला ही भाजी छान झाकण घालून वाफवून घ्यायची आहे बरं का. त्यामुळे काय होईल ना, शेंगदाण्याच्या कुटाची जी छान चव असते ना ती सुद्धा आपल्या भाजीला येईल. येथे मी पाव चमचा मीठ सुद्धा वरून घालून घेतलेला आहे. मला ही भाजी थोडीशी अळणी वाटली म्हणून मी यामध्ये परत पाव चमचा मीठ घालून घेतलेला आहे बरं का. आणि हे मीठ सुद्धा या बटाट्यांच्या भाजीमध्ये स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मी सेम टू सेम एक्झॅक्ट असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्या बटाट्याच्या भाजीत हे मीठ छान चारी बाजूंना व्यवस्थित पसरलं सुद्धा गेलेलं आहे. आता परत आपण त्याला वाफवून घेणार आहोत, त्यामुळे आपलं मीठ या बटाट्याच्या भाजीमध्ये छान विरघळलं सुद्धा जाईल. आणि येथे आपली बटाट्याची भाजी छान बनून तयार झालेली आहे बरं का. आता याच्यावर मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर सुद्धा या बटाट्याच्या भाजीमध्ये छान मिक्स करून घेत आहे. आता आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे की नाही ते आपण कसं ओळखणार, तर ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगत आहे बरं का.
येथे आपल्या बटाट्याच्या भाजीला साईडने तेलाचे बुडबुडे आलेले दिसत आहेत, म्हणजेच आपली येथे बटाट्याची भाजी छान बनून तयार झालेली आहे बरं का. त्यामुळे अशा टाईपची उपवासाची बटाट्याची भाजी तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्कीच बनवून ट्राय करा. दिसते ना छान? ही बटाट्याची भाजी दिसायला जेवढी छान दिसत आहे ना, तेवढीच ती चवदार सुद्धा झालेली आहे बरं का. नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.